मित्रांनो, आज बघा, काल नवीन व्हिडिओ होता, आज बी नवीन व्हिडिओ. आज अशा ठिकाणी येईल आपण हिरव्या वावरामध्ये. बघा, पूर्ण हिरवगार आहे जवळपास, पूर्ण म्हणजे पूर्ण हिरवगार आहे. आज भरगावात जेव्हा खायला मेंढराला आहे. 2 दिवस तर असं याच्यातच होतो मोकळ्या पटांगणामध्ये. आज आहे पण मेंढराला खायला सुद्धा काही नाही बघा. आज मी एवढं असून पण मेंढरं खाऊ नाही राहिले. Too much. असं कोकरू पडलं होतं पाण्यात विहिरीत, ते पहा कुठं लांब लांब पळू राहिलं आता. शेपूचा वावर आहे, कोथिंबीर आणि शेपूचा वावर आहे एवढं, तरी पण मेंढरा खायना, पळताय. याच्यापेक्षा काय लागत मेंढरा. इकडं आहे कांदा पात. त्या दिवशी दाखवलं तुम्हाला, पूर्ण नुसतं लांब लांब खडक होते. आज पूर्ण हिरवगार आहे, चारी बाजूने हिरवगार आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण हिरवगार आहे. बघा, लांब लांबपर्यंत हिरवगार आहे पूर्ण बाग आणि साईडनं सगळे बाग आहे, सगळे बागायतदार लोक आहे साईडला. इथं मध्येच फक्त एक असं आहे, त्याच्यामध्ये भाजी, इकडं कांदे. मित्राचं बंगल्याचं घरचं काम चालू आहे. आज ब्लॉग केवढाच संपवतो एवढाच, उद्या काहीतरी नवीन दाखवू आपण. हे बघू आता कुठे जातो.